हावशे अग येवशे उठ ना गवशे कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच ना ग पैसे हो ना काढणार होतो ना ग हवसे तुला फाण्या न मडवणार होतो ना ग हावसे नव्हे दागी घडवणार होतो ना ग हे बाबा बस ग बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला खरकी दागिन आव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सखी बायको गेली दादा केली को गेली माझी सखी बायको गेली या ग नो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा गार पाण्यानं आंघोळ घाला लई होती दिला अरे हवसे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला लाग तुला पावडर लाली अनुकाग हवसे किरीम भारी वाली अनु काग हवसे तुला प्रफुलची साडी अनु काग हवसे तुला न्यायाला गाडी अनु काग हवसे अरे किती रोड साठी बायकोसाठी अरे तुझी हाऊस आहे ना मा आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सक्की बायको गेली दादा गेली माझी सक्की बायको गेली च गेली का बर मला वाटत नाही खर अग नाही भरवसा तुझ्यावर किती लोक मी माझ्या भर आवचे हे आवचे कुठू नको बरं का मला का वाटते घट्ट लशी नाही डोळ्यानं डोळ्यान बघतीया माझ्याकड तिला पाहून माझ अंग झाल या झड काय करू मी त्याच्या ती धडधड हे बाबा घाबरायचं नाही हा अरे मेलेली माणसं कधी उठतात होय येडा कुठला अरे हे इचर डोसक्यात काढ आणि धीर धर बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली अव गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली सपनात येऊ नको आणि मला व्यावते दाऊ नको मला झुर्णीला लावू नको आणि त भटकत राहू नको जायवं आवशे इथ कोण तुला भेटणार नाही ग हावसे तुझ्या माग कोण येणार नाही ग हावसे आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौसे तुझ्या साऱ्या सवतीला दादा ए दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळ पोटात आग पडली बघ चहा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या चल उचलू दे बर का आम्हाला तिरडी आव उचला ना लवकर कुली मनाई केली आणि गेली माझी सक्ती बायको गेली दादा केली माजी को गेली माझी सक्ती बायको गेली वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब करें बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए